रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, निवस्त्र होऊन अंघोळ केल्याने कोणती संकटे येतात, स्त्री व पुरुषाने आवर्जून पहा. निवस्त्र होऊन आंघोळ केल्याने म्हणजे जे स्त्री व पुरुष निवस्त्र होऊन आंघोळ करतात त्यांच्यासोबत काय घडते, त्यांना कोणत्या संकटांना सामोरे जावे लागते हे कान उघडून ऐकावे, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करत बसावा लागेल. एकदा भगवान विष्णू माता लक्ष्मीसोबत हरिद्वारमध्ये फिरत होते. माता लक्ष्मीने पाहिले की सर्व लोक गंगेत स्नान करत आहेत आणि हर हर गंगे म्हणत आहेत. प्रिय दर्शक हो, गरुड पुराणात सांगितले आहे की कथा असो किंवा शिकवण, जर ती अर्धवट ऐकली तर ती पापाच्या श्रेणीत येते. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय लक्ष्मीनारायण नक्की लिहा. जेव्हा माता लक्ष्मीने पाहिले की सर्व लोक गंगेत स्नान करत आहेत आणि हर हर गंगे म्हणत आहेत, परंतु प्रत्येकजण दुःखी आणि अस्वस्थ होतात, तेव्हा माता लक्ष्मीने भगवान विष्णूंना आश्चर्याने विचारले की इतक्या वेळा गंगेत स्नान करून त्यांची पापे आणि दुःखे का नष्ट होत नाहीत? आता गंगेमध्ये तेवढे तथ्य राहिले नाही का? यावर विष्णू म्हणाले, गंगेत तेवढीच शक्ती आहे, पण या लोकांनी पापांचा नाश करणाऱ्या गंगेत स्नानच केलेले नाही, मग त्यांना त्याचा फायदा कसा होणार? माता लक्ष्मीने आश्चर्याने विचारले की त्यांनी स्नान कसे केले नाही? आंघोळ करून सगळेजण जात आहेत, त्यांचे शरीरही अजून कोरडे झालेले नाही. त्यावर भगवान विष्णू म्हणाले की हे लोक पाण्यात फक्त डुबकी मारून येत आहेत, मी उद्या त्यांचे रहस्य सांगेन. दुसऱ्या दिवशी जोरदार पाऊस सुरू झाला. रस्ते चिखलाने भरले होते. एका चौकात खोल खड्डा होता आणि भगवान विष्णूंनी लीलेतून म्हाताऱ्याचे रूप धारण केले आणि त्या खड्ड्यात जाऊन पडले. जणू काही माणूस चालत असताना खड्ड्यात पडला आणि प्रयत्न करूनही बाहेर पडू शकला नाही. त्यांनी माता लक्ष्मीजींना समजावले आणि त्या खड्ड्याजवळ बसवलेत आणि सांगितलेत की तुम्ही लोकांना हाका मारत राहा की माझा म्हातारा नवरा चुकून खड्ड्यात पडला आहे, कोणीतरी पुण्यवान आत्म्याने त्यांची सुटका करून त्यांचे प्राण वाचवावे आणि आम्हा असहाय्यांना मदत करावी. आणि भगवान विष्णूंनी हे देखील समजावून सांगितले की जेव्हा कोणी मला खड्ड्यातून बाहेर काढण्यास तयार असेल तेव्हा फक्त असे सांगा की माझा पती पूर्णतः पुण्यवान आहे. जे पुण्यवान आहेत त्यांनी त्यांना स्पर्श करावा. जर तुम्ही पुण्यवान असाल तरच त्यांना स्पर्श करा, अन्यथा स्पर्श करताच तुम्ही जळून राख व्हाल.
तथास्तु म्हणत माता लक्ष्मी खड्ड्याच्या काठाजवळ बसल्या आणि भगवान विष्णूंनी त्यांना जे काही शिकवले होते ते त्या करू लागल्या. गंगेत स्नान करून लोकांचे टोळके येत होते आणि सुंदर मुलींना असे बसलेले पाहून त्यांच्या मनात पापाची भावना येत होती. काही लोकांनी लक्ष्मीजींना असेही सांगितले की म्हाताऱ्याला मरू द्या, तुम्ही त्यांच्यासाठी का रडता? तर काही दयाळू स्वभावाचे पुरुष होते, त्यांनी म्हाताऱ्या पतीला हात देण्याचा प्रयत्न केला, पण माता लक्ष्मीजींचे म्हणणे ऐकून तेही थांबले. त्यांना वाटलं, गंगेत स्नान करून आलो म्हणून काय झालं, आपण तर निश्चितच पापी आहोत. मदत करताना आपण जळून राख झालो तर? शेकडो आले आणि शेकडोंनी विचारले आणि निघून गेले. संध्याकाळ झाली तेव्हा भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले, बघा, कोणीतरी खऱ्या मनाने गंगेत स्नान करायला आले आहे का? त्यानंतर काही वेळाने एक तरुण गंगेतून स्नान करत हर हर गंगे म्हणत बाहेर आला. माता लक्ष्मीनेही त्याला तेच सांगितले. त्या तरुणाने मान्य करून येणे केले आणि त्याने भगवान विष्णूंना बाहेर काढण्याची तयारी केली. माता लक्ष्मीने त्यांना थांबवले आणि म्हणाल्या, भाऊ, तू जर पूर्णपणे पुण्यवान आणि भाग्यवंत नसशील तर माझ्या पतीला स्पर्श करताच जळून जाशील. त्याचवेळी त्या तरुणाने कोणतेही आडेवेडे न घेता तो माता लक्ष्मीला दृढ निश्चयाने म्हणाला, माई, तू माझ्या पापरहित असल्याचा संशय का घेतेस? दिसत नाही का मी गंगेत स्नान करून आत्ताच परत आलो आहे? गंगेत उडी मारून कधीही पापे राहतात का? मी आत्ताच तुझ्या नवऱ्याला बाहेर काढतो. तरुणाने उडी मारून वृद्धाला वर उचलले. बाहेर येताच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीने त्यांचे खरे रूप प्रकट करून त्यांना दर्शन देऊन धन्य केले. भगवान विष्णूजींनी माता लक्ष्मीला सांगितले की इतक्या लोकांपैकी फक्त यानेच गंगेत स्नान केले आहे. या दृष्टांतानुसार जी श्रद्धा ठेवतात ते केवळ अभिमानापुरते गंगेत स्नान करतात, त्यांना खरे फळ मिळत नाही. पण याचा अर्थ असा नाही की गंगा स्नान व्यर्थ आहे. गंगा स्नानाचे खूप पुण्य आहे. यानंतर भगवान विष्णूजींनी माता लक्ष्मी यांना म्हणाले, आता मी तुम्हाला बारा गोष्टी सांगेन. स्नान करताना जो या बारा गोष्टी लक्षात ठेवतो तो कधीही दुःखी राहत नाही. त्यांच्या घरात माता लक्ष्मी वास करते आणि घरामध्ये अपार संपत्ती येते आणि घरामध्ये कधीही भांडणे होत नाहीत. त्यांचे संपूर्ण कुटुंब आनंदी जीवन जगते. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाल्या, हे देवा, या बारा गोष्टी मला सांगा. यानंतर भगवान विष्णू त्या गोष्टी सांगू लागतात आणि देवी लक्ष्मी खूप लक्षपूर्वक ऐकू लागते. तुम्ही सर्वांनीही या बारा गोष्टी अतिशय लक्षपूर्वक ऐका. यानंतर भगवान विष्णू म्हणतात, प्रिये, तुला या बारा गोष्टी सांगितल्यानंतर मी तुला आणखीन एक गोष्ट सांगेन की ज्या स्त्रिया कपडे काढून आंघोळ करतात हे योग्य आहे की नाही, ही बाब त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर हे लक्ष्मी, काळजीपूर्वक ऐक.
नंबर एक, भगवान विष्णू म्हणाले की स्नान केल्यावर शरीर निरोगी आणि मन प्रसन्न राहते. आंघोळीमुळे चेहऱ्याची चमक आणि शारीरिक आकर्षण वाढते. या दैनंदिन कर्मकांडात काही काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर अध्यात्मापेक्षा जास्त फायदा मिळू शकतो. आंघोळ करताना या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. स्नान केल्यावर शुद्ध झाल्यावर आपण पूजा वगैरे सर्व कार्य करताना सक्षम होतो, म्हणून सकाळी स्नान करावे. नंबर दोन, स्नान केल्याने हे गुण प्राप्त होतात असे शास्त्रात सांगितले आहे. सौंदर्य, शुद्धता, आरोग्य, निरागसता आणि बुद्धिमत्ता. नंबर तीन, धनसंपत्ती आणि आरोग्य हवे आहे त्यांनी प्रत्येक ऋतूत दररोज स्नान करावे. नंबर चार, सकाळी स्नान केल्याने पापे नष्ट होऊन पुण्य मिळते असे शास्त्रात सांगितले आहे. असे म्हणतात की सकाळी आंघोळ करणाऱ्यांच्या अवतीभोवती नकारात्मक शक्ती फिरकत नाही, त्यामुळे सकाळी आंघोळ करण्याचा सल्ला दिला जातो. नंबर पाच, आजारपणात आंघोळ डोक्यापासून खाली करावी. ओल्या कपड्याने अंग पुसून घेणे म्हणजे एक प्रकारची आंघोळ असेही म्हणतात. नंबर सहा, सकाळी सूर्य उगवण्यापूर्वी आंघोळ करणे चांगले मानले जाते. नंबर सात, अंगावर तेल आणि मलमल लावून नदीत आंघोळ करण्यास मनाई आहे. त्याऐवजी नदीतून बाहेर पडून तीरावर शरीर स्वच्छ करणे आणि नंतर नदीत डुबकी मारण्याचा सल्ला दिला जातो. नंबर आठ, घाटावरील पाणी ज्या ठिकाणी कपडे धुतात त्यामुळे ते अशुद्ध मानले जाते, त्यामुळे तिथून काही अंतरावर स्नान करावे. नंबर नऊ, नदीत अकरा किंवा एकवीस डुबकी घेणे चांगले आहे असेही म्हणतात. नंबर दहा, पवित्र नद्यांमध्ये कपडे धुण्यास मनाई आहे. नदीत कोणत्याही प्रकारची घाण टाकू नये. नंबर अकरा, नळ्याच्या पाण्यापेक्षा झऱ्याचे पाणी चांगले आणि नदीचे पाणी झऱ्याच्या पाण्यापेक्षा चांगले. तीर्थक्षेत्री पाणी नदीच्या पाण्यापेक्षा चांगले आणि गंगाजल हे तीर्थक्षेत्राच्या पाण्यापेक्षा चांगले मानले जाते. नंबर बारा, गंगामाता म्हणते की स्नान करताना कोणालाही माझी आठवण येईल तिथे मी असेल. यानंतर भगवान विष्णूजी म्हणाले, आता मी तुम्हाला त्या महिलांबद्दल सांगतो ज्या कपडे काढून आंघोळ करतात. हिंदू धर्मग्रंथांमध्ये प्रत्येक गोष्टीसाठी काही नियम बनवलेले आहेत. यापैकी एक नियम आंघोळीसंबंधी आहे. सामान्य माणसाने शास्त्राचे नियम पाळलेच पाहिजेत असे मानले जाते. त्यामुळे घरात सुखसमृद्धी राहते, सोबतच अमाप संपत्ती येते, माता लक्ष्मी प्रसन्न होते. वास्तविक अशा अनेक गोष्टी आपल्या धर्मग्रंथात लिहिल्या आहेत ज्यांची आपण शतकानुशतके पालन करत आलो आहोत.
पण तरीही त्यांच्या कारणांची संपूर्ण माहिती आपल्याकडे नाही. अशा नियमांपैकी एक नियम म्हणजे सतत आंघोळ करणे. तुम्ही अनेकदा घरातील वडीलधाऱ्यांचे म्हणणे ऐकले असेल की कधीही कपड्यांशिवाय म्हणजेच नग्न अवस्थेत आंघोळ करू नये. जर आपण पौराणिक कथांबद्दल बोलतो तर नग्न स्नान करण्यास मनाई आहे. मनाई करण्याचे कारण म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या काळाशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार एकदा गोपिका सरोवरात स्नान करत असताना त्या नग्न होत्या. तेव्हा बाळकृष्णाने गोपिकाचे सर्व वस्त्र लपवून ठेवले. त्यावेळी जेव्हा भगवान श्रीकृष्ण यांनी त्यांची वस्त्र लपवली त्यावेळी गोपिका त्यांचे वस्त्र परत देण्याची प्रार्थना केली. तेव्हा श्रीकृष्णांनी त्यांना समजावले की कपडे घातल्याशिवाय कुठेही स्नान करू नये. हे पाण्याची देवता वरुण देवता यांचा अपमान मानला जातो, म्हणून तुम्हाला नग्न न स्नान करण्यास सल्ला दिला जातो. आंघोळ करताना तुम्हाला वाटत असेल की बंद खोलीमध्ये तुम्हाला कोणी पाहत नाही, तर हे चुकीचे आहे, कारण देव तुम्हाला सर्वत्र पाहतो. आणि जर तुम्ही नग्न आंघोळ करत असाल तर हे मुख्यतः जलदेवता वरुण देवता यांचा अपमान करण्यासारखे आहे. नग्न आंघोळ केल्याने तुम्ही पाप करू शकता आणि आर्थिक शारीरिक नुकसान करू शकता. तुम्ही नग्न आंघोळ केल्यास नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते आणि तुमची मानसिकता नकारात्मक होऊ शकते. म्हणूनच आंघोळ करताना किमान एक तरी कपडा घालण्याचा सल्ला नेहमी दिला जातो. त्यामुळे कपड्यांशिवाय आंघोळ करू नका, तरच ते तुमच्यासाठी चांगले होईल. नग्न आंघोळ केल्याने सकारात्मक ऊर्जा शरीरातून बाहेर पडते आणि त्याचा तुमच्या मनावर आणि शरीरावर परिणाम होतो. गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे मृत पूर्वज तुमच्या आसपास असतात आणि असे स्त्रीने केल्यास पितरांची तृप्ती होत नाही आणि यामुळे घरात पितृदोष होऊ शकतो. नग्न आंघोळ केल्याने पूर्वजांना राग येतो, ज्यामुळे व्यक्तीचे सामर्थ्य संपते आणि आनंद नष्ट होतो. त्यामुळे कधीही नग्न होऊन स्नान करू नये. पुराणानुसार आंघोळीचे पाणी पितरांना जाते आणि नग्न आंघोळ करणे म्हणजे वडिलांसमोर कपड्यांशिवाय स्नान करणे असे मानले जाते. शास्त्रात अशी श्रद्धा आहे की जर कोणी नग्न अवस्थेत स्नान केले तर माता लक्ष्मी त्यांच्यावर नाराज होऊ शकते. त्यामुळे तुमच्या कुंडलीत आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते आणि तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. यामुळे तुम्हाला नग्न स्नान न करण्याचा सल्ला देण्यात आला आहे आणि शास्त्रामध्ये देखील हे निषिद्ध आहे.
जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी.